आत्ताची सर्वात मोठी बातमी, संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड हजर होणार असल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड स्वतःला पोलिसात हजर करून घेणार आहेत, तर फरार आरोपीचे बँक खाते सील करण्यात आले. वाल्मिक कराड यांचे खाते देखील सील करण्यात आले. तर आरोपींना पकडण्यासाठी सीआयडीची 9 पथके सुद्धा रवाना झाली आहे. तर सीआयडी कडून अतिशय गतीने तपास सुरू आहे. टीममध्ये सुमारे 150हून अधिक सीआयडीचे अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. 100हून अधिक लोकांची या प्रकरणामध्ये आतापर्यंत चौकशी करण्यात आली. वाल्मिक कराड यांच्याशी संबंधित असलेले एका महिलेची आज सकाळपासून चौकशी सुरू असल्याची देखील माहिती समोर आली आहे. देशमुख यांच्या अपहरणासाठी वापरलेल्या गाडीवरती आरोपीचे ठसे जुळल्याची माहिती समोर आली आहे. गाडीत फरार आरोपीचे मोबाईल देखील सापडले असून त्याचा तपास करण्यासाठी पथकाने संबंधित मोबाईल फॉरेन्सिक तपासासाठी पाठवले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर आज 4 फरार आरोपींचे बँक खाते गोठवण्यात आले. फरार आरोपींच्या मालमत्ता जप्तीसाठी न्यायालयाकडे अर्ज देखील सीआयडीकडून दाखल. फरार आरोपीपैकी अद्याप कोणीही अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलेला नाही. आरोपीपैकी फक्त एका आरोपीकडे पासपोर्ट, तोही आरोपी अटकेत, तर इतर आरोपी देखील परदेशी जाण्याचा अधिकृत मार्ग नाही. या प्रकरणातील सर्वात चर्चेत असलेले आरोपी वाल्मिक कराड यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यामुळे त्यांना पासपोर्ट नसल्याची देखील माहिती समोर आली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे यांची सीआयडीकडून बीडमध्ये चौकशी करण्यात आली. काय म्हणतात संध्या सोनवणे, पाहूया.
एकंदरीतच सगळ्यांना जसे प्रश्न विचारले की तुमच्या संपर्कात आहेत का सध्या ते, तुम्हाला त्यांच्याबद्दल काय माहिती आहे का?
हो.
परंतु आम्हाला काही माहिती नसल्या कारणाने आम्ही सांगितलं की नाहीये, काहीच माहीत नाहीये की सध्या ते कुठे आहेत. आणि आमचं शेवटचंही बोलणं 2 महिन्यांपेक्षा जास्त झालं असल्या कारणाने त्यांचं लोकेशन आमच्या कुठल्याही अधिकाऱ्याला माहीत नाहीये.
बरं, पण अशा घटनेचा कुठला संशय किंवा अंदाज होता तुम्हाला, किंवा तुम्हाला असं वाटत होतं वाल्मिक कराड आणि अन्य काही लोकांमध्ये इतक्या तणावाची आणि टोकाची परिस्थिती आहे?
नाही, अजिबात कोणालाही कल्पना नव्हती आणि जे काही घटना घडलेली आहे ती इतकी दुर्दैवी आहे आणि त्याला जोडून ही घटना आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच कल्पना नाही आणि आम्ही कोणाच्या संपर्कातही नसल्या कारणाने आम्हाला याबद्दल कुठलीही माहिती नाही आहे.
बरं, सध्या तुम्ही पक्षामध्ये काय प्रकारची भूमिका बजावताय? तुम्ही फक्त बीड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या सक्रिय आहात का तुमचा राज्यातही प्रवास असतो?
मी पक्षाची युवती अध्यक्षपदी काम करत आहे आणि माझं एकंदरीत महाराष्ट्रात सगळीकडेच काम चालू आहे. ऑगस्ट महिन्यात मला हे पद भेटलं असल्या कारणाने फार सगळा महाराष्ट्र जरी फिरता आला नाही तरी निवडणुकांमध्ये जिथे पक्षाने सांगितलं आहे, वरिष्ठांनी सांगितलं आहे, अशा प्रत्येक ठिकाणी मी काम केलेलं आहे.
पण मग तुम्हाला तुमचे फोन रेकॉर्ड्स देण्याकरता काही सांगण्यात आलं किंवा असं काही विचारण्यात आलंय की तुमचं कोणाकोणाशी बोलणं झालं, तुमचा CDR काढण्यात आला वगैरे, अशी काही माहिती आहे तुम्हाला?
नाही, तशी काही माहिती नाही, परंतु जामखेडला लगतच बीड जिल्हा आहे.
हो.
बऱ्याचशा सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये आणि पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये आमच्या सगळ्यांचे संपर्क आल्या कारणाने कदाचित त्यांनी ही माहिती विचारली असावी, परंतु जे काही मला माहिती आहे त्या सगळ्या माहिती मी माझ्या परीने देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर, पण मग अशा प्रकारच्या धमकीच्या किंवा वसुलीच्या घटना वाल्मिक कराड यांच्या संदर्भात पूर्वी झाल्या होत्या, अशी काही तुमच्याकडे चौकशी केली का किंवा तुमच्या माहितीत अशा काही आहेत घटना?
नाही, मला या वैयक्तिक कुठल्याही संबंधित प्रश्न विचारलेले नाहीयेत. एक पक्षाची पदाधिकारी म्हणून किंवा पक्षांतर्गत ज्या माहिती आहेत या बाबतीत आणि सध्या तुम्हाला माहिती आहेत का की काही संपर्क झालेला आहे का, एवढ्याच ह्या चर्चा झालेल्या आहेत.
बर. बर, तुम्हाला पुन्हा एक बोलवलंय कधी चौकशी करता? कारण आता ही चौकशीसाठी बोलवलेल्यांचा आकडा आता जवळजवळ 100च्या घरात आहे.
नाही, आणखी काही बोलवलेलं नाहीये, पण फॉर्मॅलिटीनुसार जर पुन्हा यावं लागलं तर फोन करू असं सांगण्यात आलेलं आहे.
ठीक आहे संध्याजी, धन्यवाद तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.
एकंदरीतच सगळ्यांना जसे प्रश्न विचारले की तुमच्या संपर्कात आहेत का सध्या ते, तुम्हाला त्यांच्याबद्दल काय माहिती आहे का, परंतु आम्हाला काही माहिती नसल्या कारणाने आम्ही सांगितलं की नाहीये, काहीच माहीत नाहीये की सध्या ते कुठे आहेत.
हो.
आणि आमचं शेवटचंही बोलणं 2 महिन्यांपेक्षा जास्त झालं असल्या कारणाने त्यांचं लोकेशन आमच्या कुठल्याही अधिकाऱ्याला माहीत नाहीये.
बर, पण अशा घटनेचा कुठला संशय किंवा अंदाज होता तुम्हाला, किंवा तुम्हाला असं वाटत होतं वाल्मिक कराड आणि अन्य काही लोकांमध्ये इतक्या तणावाची आणि टोकाची परिस्थिती आहे?
नाही, अजिबात कोणालाही कल्पना नव्हती आणि जे काही घटना घडलेली आहे ती इतकी दुर्दैवी आहे आणि त्याला जोडून ही घटना आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच कल्पना नाही आणि आम्ही कोणाच्या संपर्कातही नसल्या कारणाने आम्हाला याबद्दल कुठलीही माहिती नाहीये.
बर, सध्या तुम्ही पक्षामध्ये काय प्रकारची भूमिका बजावताय? तुम्ही फक्त बीड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या सक्रिय आहात का तुमचा राज्यातही प्रवास असतो?
मी पक्षाची युवती अध्यक्षपदी काम करत आहे आणि माझं एकंदरीत महाराष्ट्रात सगळीकडेच काम चालू आहे. ऑगस्ट महिन्यात मला हे पद भेटलं असल्या कारणाने फार सगळा महाराष्ट्र जरी फिरता आला नाही तरी निवडणुकांमध्ये जिथे पक्षाने सांगितलं आहे, वरिष्ठांनी सांगितलं आहे, अशा प्रत्येक ठिकाणी मी काम केलेलं आहे.
पण मग तुम्हाला तुमचे फोन रेकॉर्ड्स देण्याकरता काही सांगण्यात आलं किंवा असं काही विचारण्यात आलं की तुमचं कोणाकोणाशी बोलणं झालं, तुमचा CDR काढण्यात आला वगैरे, अशी काही माहिती आहे तुम्हाला?
नाही, तशी काही माहिती नाही, परंतु जामखेडला लगतच बीड जिल्हा आहे.
हो.
बऱ्याचशा सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये आणि पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये आमच्या सगळ्यांचे संपर्क आल्या कारणाने कदाचित त्यांनी ही माहिती विचारली असावी, परंतु जे काही मला माहिती आहे त्या सगळ्या माहिती मी माझ्या परीने देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर, पण मग अशा प्रकारच्या धमकीच्या किंवा वसुलीच्या घटना वाल्मिक कराड यांच्या संदर्भात पूर्वी झाल्या होत्या, अशी काही तुमच्याकडे चौकशी केली का किंवा तुमच्या माहितीत अशा काही आहेत घटना?
नाही, मला या वैयक्तिक कुठल्याही संबंधित प्रश्न विचारलेले नाहीयेत. एक पक्षाची पदाधिकारी म्हणून किंवा पक्षांतर्गत ज्या माहिती आहेत या बाबतीत आणि सध्या तुम्हाला माहिती आहेत का की काही संपर्क झालेला आहे का, एवढ्याच ह्या चर्चा झालेल्या आहेत.
बर, तुम्हाला पुन्हा एक बोलवलंय कधी चौकशी करता? कारण आता ही चौकशीसाठी बोलवलेल्यांचा आकडा आता जवळजवळ 100च्या घरात आहे.
नाही, आणखी काही बोलवलेलं नाहीये, पण फॉर्मॅलिटीनुसार जर पुन्हा यावं लागलं तर फोन करू असं सांगण्यात आलेलं आहे.
या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सातत्याने या प्रकरणाचा पाठपुरावा करताहेत. काय म्हणतायत अंजली दमानिया?
नाही, दुपारपासून हेच कळलं होतं की जी स्कॉर्पिओ जप्त झाली होती त्याच्यात 2 मोबाईल मिळाले आणि त्या मोबाईलमध्ये व्हिडिओज होते. आणि मला खरंच एक कळत नाही की जर ही मोबाईल त्यांच्याकडे आधीपासून होते त्याचा डेटा रिकव्हरी करायला इतका वेळ का लागला? म्हणजे ही पोलिसांची खरोखर दिरंगाई होती. आणि काल जे फडणवीसांनी अनाऊन्स केलं होतं की जे फरार आरोपी आहेत त्यांची सगळे संपत्ती जप्त करण्यात येईल, तर मला प्रश्न हाच पडला होता की त्याच्यात वाल्मिक कराडांचं नाव आहे की नाही. तर आज जर त्यांची संपत्ती आता जप्त झाली असेल याचा अर्थ ते सुद्धा त्यातले एक मुख्य आरोपी आहेत असं आपण म्हणण्यापेक्षा आता हे गृह खात्यानेच आणि याच्या ऍक्शनमुळेच आता आपल्याला दिसतंय की हे सुद्धा त्यातले महत्वाचे म्हणजे गुन्हेगार आता मानायला हवेत. आणि जे फडणवीस अधिवेशनात देखील बोलले होते ते सरळ सरळ असं म्हणाले होते की मकोका लावायला हवा, वाल्मिक कराड यांची एका याच्यात खंडणीच्या गुन्ह्यात तर सरळ सरळ आहेत, पण दुसऱ्या गुन्ह्यात देखील जर असेल तर त्याच्यावर कारवाई होईल. हे त्यांचे जे शब्द होते याच्यावरनं आपल्याला सरळ दिसतच आहे की त्यांचे सरळ त्यांचा हात होता. सांगितलं त्यांच्या सांगण्यावरून कदाचित ज्याला उचललं गेलं होतं आणि मारहाण झाली आणि शेवटी ते वारले. तर हे जे सगळं षडयंत्र होतं त्याचे ते प्रमुख सूत्रधार असावेत हे आजच्या या निर्णयावरून सरळ दिसतं.
अशाच लेटेस्ट अपडेटसाठी Davandi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.